नमस्कार दुर्गा परबंदकर आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आज आपण सर्दी खोकला कप साठी घरगुती रामबाण उपाय म्हणजे गुणकारी काढा करणार आहोत चला तर मध्ये एक इलायची दोन लवंगा पाच मिरे अद्रकचा तुकडा दालचिनीचा तुकडा गोवटी चहा तुळशीचे पानं गुळ आणि हळद घेतलेली आहे आता आपल्याला मसाले कुठून घ्यायचे खरबत्या खरबत्यामध्ये येथे मी आधी कोल्ड मसाले टाकणार आहे पुन्हा आदरतीमुळे आधी कोरडे मसाले कुठून घेणार आहोत खरबत्यामध्ये इलायची लवंग मिरे आणि दालचिन सर्वात प्रथम कुठून घेणार आहे आपल्याला जाडसरचे मसाले कुठून घ्यायचे बघा अशा प्रकारे ते मी जाडसर मसाले कुठलेले आहेत आता यामध्ये आपण अद्रकचे तुकडे घालणार आहोत अद्रक आणि तुळशी पाणी लगेच टाकायचे यामध्ये तुळशी पान आपण कापून पण टाकू शकतो कुठून पण टाकू शकतो का आपण कुठल्याने तुळसच्या पानाचा काढामध्ये छान फ्लेवर येतो म्हणून इथे मी कुठूनच टाकत आहे जाडसर असं आपल्याला हे कुठून घ्यायचे मसाले जास्त बारीक करायचे नाही बारीक केल्याने सगळ्या मसाल्याचा फ्लेवर निघून जातो म्हणून बघा अशा प्रकारे जाडसरच कुठून घ्यायचं आहे आता गॅसवर इथे मी पाणी उकळायला ठेवणार आहे इथे मी दोन कप पाणी टाकणार आहे कारण मला एकाच माणसासाठी करायचं आहे मांसानुसार पाणी घ्यायचं आहे कारण आपल्याला दोन कपाचा एकच कप काढा करायचा आहे म्हणून इथे माणसानुसार तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी टाका म्हणजे जसा करायला तसा इथे मी दोन ले ले। ते ते, ले ले ले। कुणा, कुणा कप पाणी टाकलेले आता खलबत्यातले वाटेने मसाले कुठून घेतले टाकून घेतले की इथे पाण्याला पण छान उकळी आलेली आहे आता आपण मसाले कुठेही यामध्ये टाकूया सर्दी खोकला खोकला कप साठी ही गुणकारी काढा आहे तुम्ही नक्की करून बघा आता इथे मी गवती चहा पण टाकलेला आहे कवती छान टाकला की छान व्हायला उकळी आलेली बघा चमच्याने सगळे एकदा हलून घ्यायचे मसाले मिक्स करून घ्यायचे एक मिनिट असं छान उकळ द्यायचं आणि एक मिनटं छान उकळून घेतलं ते आता आपण कमी गॅस करणार आहोत आता आपल्याला कमी गॅसवर काढा उकळून घ्यायचा काढायला आपल्याला तीन चार मिनटं लागते तर गॅस कमी झाला केला तर आता आपण यामध्ये गूळ आणि हळद टाकणार आहोत तुम्ही नक्की बघ करून बघा आहे सर्दीसाठी कोणाला जर घरात काढा नक्की करून बघा बघा नक्की फरक पडेल सर्दीच्या कप साठी एक छान उकळून घेतलेला आहे फक्त इतकंच की आपल्याला कमी काढा उकळून घ्यायचा आहे तर बघा आता आपला एक दोन कपाचा एक कप काढा व्हायला लागला आहे एक कप काढा झालेला आहे याला मी दोन चार मिनटं लागली आपल्याला काढा करण्यासाठी आता आपण ग्लासमध्ये काढून घेऊया ती खोकला कपसाठी आवश्यक अतिशय छान काळ आहे तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव पण मला मध्ये सांगा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला दिसत नका पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन